नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा Little Echoes तुमचं स्वागत करत आहे. आज आपण आरवची झेप या गोष्ट ऐकणार आहोत. तर येताय ना? ही गोष्ट एका छोट्या मुलाची, ज्याने स्वतःवर विश्वास ठेवून अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य केल्या. जर तुम्हालाही वाटत असेल की मी नाही करू शकत, तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. चला तर मग ऐकूया आजची गोष्ट, आरवची झेप. एका छोट्याशा गावात आरव नावाचा लहान मुलगा राहत होता. तो अभ्यासात हुशार होता, पण त्याचा एक मोठा दोष, तो स्वतःवर अजिबात विश्वास ठेवत नसे. काहीही नवीन करायचं म्हटलं की त्याचं उत्तर असायचं, मी नाही करू शकत. एकदा शाळेत वक्तृत्व स्पर्धा जाहीर झाली. आरवची शिक्षिका म्हणाली, आरव, यावेळेस तूही भाग घे. तुझे विचार खूप सुंदर असतात. पण आरव घाबरला. बाई, मी नाही स्टेजवर जाऊ शकत. लोक हसतील माझ्यावर. बाई हसल्या. <laughs> तू एक काम कर, रोज एक वाक्य आरशात पाहून स्वतःला सांग, मी करू शकतो. फक्त एक आठवडा. आरवने नाखुशीने का होईना ते सुरू केलं. रोज सकाळी तो स्वतःला आरशात बघायचा आणि सांगायचा, मी करू शकतो, मी यशस्वी होईन. हळूहळू त्याचं मन बदलायला लागलं. त्याने स्पर्धेसाठी भाषण तयार केलं. पहिल्या दिवशी जरा अडखळला, पण रोज बाईंसमोर सराव करत राहिला. स्पर्धेचा दिवस आला. स्टेजवर उभं राहिल्यावर त्याचं हृदय धडधडू लागलं. पण त्याने डोळे मिटून तेच वाक्य आठवलं, मी करू शकतो. आणि खरंच, आरवने उत्तम भाषण केलं. त्याचा आत्मविश्वास झळकत होता. संपूर्ण शाळेने टाळ्यांचा कडकडाट केला. त्याच दिवशी त्याला समजलं की यश हे इतरांच्या अपेक्षांवर नाही, तर स्वतःवर ठेवलेल्या विश्वासावर अवलंबून असतं. त्या दिवसानंतर आरव नेहमी स्वतःवर विश्वास ठेवू लागला आणि त्याचा प्रत्येक यशाची सुरुवात त्या एका वाक्याने होत असे, मी करू शकतो. तर मित्रांनो, लहानशी गोष्ट पण मोठा बोध देणाऱ्या, कारण प्रत्येक गोष्टीत लपलेलं असतं जीवनाचं गुपित. हेच सांगत राहतो आम्ही Little Echoes. आजची गोष्ट आपल्याला एक मोठा बोध देऊन गेली की यशासाठी सगळ्यात आधी आवश्यक असतो स्वतःवर विश्वास. तुम्हाला आवडली का आरवची झेप? तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर बोधकथेसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, मी करू शकतो हाच यशाचा पहिला टप्पा असतो. धन्यवाद.